yawal शहरातील मेन रोडावरील बारी चौकामध्ये दिनांक सव्वीस november मंगळवार रोजी रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटाला सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने सव्वीस अकराच्या मुंबई येथील दहशतवादी हल्ल्यात ज्या शहीदांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांच्यासाठी श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी पोलीस अधिकारीसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती देऊन शहीद जवानांना व नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली. yawal शहरात मेन रोडावर बारी चौक आहे. या बारी चौकामध्ये सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात दिनांक सव्वीस november रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद वीरांना, पोलीस जवानांना, निष्पाप नागरिकांना भावपूर्णरित्या श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमामध्ये पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे सह विविध नागरिकांची उपस्थिती होती. उपस्थित नागरिकांच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.
आपल्याला माहिती आहे की सव्वीस november दोन हजार आठ साली भारतावर एक भ्याड हल्ला झाला होता. खरं तर हल्ला मु-, मुंबईवर झाला होता, परंतु आपल्याला माहिती आहे की मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आणि ज्या ज्या वेळेस भारतावर हल्ला झालेला आहे तो हल्ला नेहमी मुंबईवरच का होतो? कारण की आपला देश आर्थिकदृष्ट्या सधन होत चाललेला आहे आणि हा सधन होत चाललेला देश आपले जे दुश्मन देश आहेत जसं भारत, पाकिस्तान, आजूबाजूचे, त्यांना हे सहन होत नाही आणि ते सहन न झाल्यामुळे प्रत्येक वेळेस जो हल्ला होतो तो मुंबई म्हणजे आर्थिक राजधानीवर होतो. असाच एक हल्ला दोन हजार आठ साली मुंबईवर झाला होता. पाकिस्तानच्या समुद्रामार्गे मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाला उतरल्यानंतर अजमल कसाब आणि त्याचे सहकारी यांनी अंधाधुंद गोळीबार मुंबईमध्ये सुरू केला. त्यामध्ये कामा हॉस्पिटल, कॅफे मॉन्डेगार नावाचे एक हॉटेलचा एरिया, त्यानंतर ताज हॉटेल, या सर्व ठिकाणी जाऊन त्यांनी जवळजवळ एकशे बावीस भारतीयांना आणि परदेशीयांचा त्यांनी त्या ठिकाणी संहार केला. त्यांचा अजमल कसाबला पकडण्यासाठी, त्याला जिवंत पकडण्यासाठी आणि त्याच्या मागचे सूत्रधार ओळखण्यासाठी आपल्या पोलीस फोर्सचे पाच जवान त्या ठिकाणी शहीद झाले. ए टी एसचे प्रमुख आणि पोलीस फोर्सचे तीन चार जवान अशा पद्धतीचे त्या ठिकाणी त्या हल्ल्यामध्ये शहीद झाले. आज खरोखर त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा आज दिवस आहे, कारण की आपण बघतो की दोन हजार आठ सालानंतर त्या वेळेची परिस्थिती काय होती की कोणी यायचा भारतावर हल्ला करून जायचा, कोणी यायचा भारतावर काही शब्द अपशब्द बोलून जायचा. परंतु आपण गेल्या दहा वर्षांमध्ये बघितलं असेल की एकही दहशतवादी हल्ला कोणा कोणाची करण्याची हिंमत त्या ठिकाणी झालेली नाही आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कुठला बॉम्बस्फोट आपण बघितला असेल की एकदम काहीतरी मॅनेजमेंट करून त्या ठिकाणी एखाद्या गर्दीच्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला, असं कधी झालं नाही. ह्या गोष्टींची कारणं आपण सर्व भारतीयांनी लक्षात घेतले पाहिजे. का ह्या दहा वर्षांमध्ये हे घडलं नाही? कारण की आता जे सरकार आहे हे सरकार त्या ठिकाणी इतकं स्ट्रिक्ट आहे की सर्व सीमा त्या ठिकाणी सील झालेल्या आहे. कुठला दहशतवादी या ठिकाणी घुसून घुसू शकत नाही. आपलं म्हणजे हो गृह मंत्रालय आणि परदेश मंत्रालय हे दोघेही एक संघ काम करून आपल्या देशांतर्गत सुरक्षा आणि देशाच्या बाहेरच्या सुरक्षा आपल्या एकदम चांगल्या पद्धतीने गेल्या दहा वर्षापासून आहेत. आणि खरोखर आज आपण भारतीय सुरक्षित आहोत, ते सुरक्षित आहोत आपल्या जवानांमुळे आणि आपल्या भारत देशावर जे सरकार आहे त्या सरकारमुळे. असंच सरकार भारतीयांच्या बाजूने असलेलं सरकार नेहमी आपल्या भारतामध्ये असलं पाहिजे, यासाठी आपण भारतीयांनी प्रयत्न केला पाहिजे. आज एकशे बावीस भारतीय आणि परदेशी नागरिक जे शहीद झाले त्यांना आणि आपल्या पोलीस फोर्समध्ये असलेले पाच जवान त्यांना सर्वांना आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना मी yawal शहरवासियांच्या yawal शहर वासियांच्या तर्फे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
आम्ही yawal पोलीस yawal पोलीस स्टेशनतर्फे मोरे साहेब आपल्याला जे शहीद झाले जवान.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूज सह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज़ है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance, और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए hundred and ten percent guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की, आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं, ये हमारा लाइसेंस है।